जय शिवराय. खरं तर आज संसदेच्या अधिवेशनामध्ये शून्य प्रहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी महाराष्ट्रात वारंवार जी अवमानजनक वक्तव्य होत आहेत त्या संदर्भात ठोस कायद्याचीच तरतूद व्हावी, जेणेकरून कुणाचीही हिंमत होऊ नये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अवमानजनक वक्तव्य करण्याची, यासाठी वेळ मागितला होता. तो वेळ देण्यात सुद्धा आला, परंतु सुरुवात झाल्याबरोबर अवघ्या दोन ते तीन वाक्यांमध्ये माईक बंद करण्यात आला. मला प्रामाणिकपणे हेच सांगायचं आहे की अशा पद्धतीनं माईक जरी बंद केला तरी शिवभक्तांच्या भावना आणि त्या भावनांचा आवाज हा बंद करता येणार नाही, तो कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याची कुणाचीही छाती होऊ नये, अगदी मग कोणत्याही संविधानिक पदावर असेल, कोणत्याही जबाबदारीच्या पदावर असेल, कोणत्याही व्यक्तीचीही छाती होऊ नये, यासाठी संसदेनं ठोस कायद्यात तरतूद करावी. सगळ्याच महापुरुषांच्या बाबतीत हा कायदा करण्यात यावा अशीच माझी मागणी आहे. जय शिवराय.